नमस्कार, तुमचं सर्वांचं खूप एकदा पुन्हा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि कोकणच्या माहेरवाशींकडून तुम्हाला आज जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिन, आणि त्यानिमित्तच ठिकठिकाणी एक्झिबिशन्स भरलेले आहेत. त्यातलं हे एक एक्झिबिशन जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर हे एक्झिबिशन लागलेलं आहे घंटाळीला, ठाणा वेस्टला आपलं घंटाळी आईचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हे एक्झिबिशन लागलेलं आहे. ते सुरू झालेलं आहे सात तारखेपासूनच आणि सात मार्च ते सोळा मार्चपर्यंत राहणार आहे. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर मी कालच गेले होते तिथे, परंतु काय झालं, काल सगळे स्टॉल लागत होते तिथे, त्यामुळे मला पूर्ण कवर करता नाही आलं. म्हणून आज मी थोडक्यात तुम्हाला दाखवते, सांगते आहे की कालपासूनच म्हणजे सात तारखेपासूनच सुरू झालेलं हे एक्झिबिशन आज आठ मार्च आहे, जागतिक महिला दिन आहे. तर तिथे आज महिला विशेष असा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर नक्कीच जा, विजिट करा, कारण तिथे छान छान ऑफर तर लागलेले आहेतच, परंतु आज जागतिक महिला दिनाच्या निमित्त, WOMEN'S DAY च्या निमित्त खास असे कार्यक्रम पण आहेत. छान छोटासा प्रोग्रॅम आहे, तो तो तुम्ही नक्कीच एन्जॉय करा. आणि मलाही जमलं तर मीही तिथं जाण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करणारच आहे, परंतु नाही जमलं तर म्हणून मी आधीच तुम्हाला सांगून ठेवते की मला नाही जमलं तरी तुम्ही नक्की एकदा जाऊन या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि महिलांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. आणि सर्व महिलांनी महिलांना मला एकच विनंती आहे की नारी शक्ती एक अशी शक्ती आहे की तुम्ही जर आप आपल्याच म्हणजे ती बहीण असो, सासू असो, नणंद असो, कोणी असो, तर जर आपण एका स्त्रीला आपण आपल्या मैत्रिणीप्रमाणे जर बघितलं तर आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. आपल्याच म्हणतात ना भांडणाचा तिसरा कोणीही लाभ घेऊ शकत नाही. तर ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि हा जो व्हिडिओ आहे, जे हे एक्झिबिशन आहे, जे मला पूर्ण नाही दाखवता आलं तुम्हाला, तर तो निदान तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं तरी की आज छान छान तिथे कार्यक्रम होणार आहेत, तर तुम्ही नक्की आज संध्याकाळी तिथे चार वाजेपर्यंत व्हिजिट करा. चला, नमस्कार.
बघा आता मग किती झाले?
कसे आहे ते मंगळसूत्र?
मला ह्याच्यात थोडंसं डिस्काउंट देणार का तू? एवढे घेतले म्हटलं.
साडेतीनशे चारशे किती कमी, एकदम बेस्ट Price आहे आपल्याकडे.
WOMEN'S DAY.
WOMEN'S DAY साठी उद्या स्पेशल पुन्हा.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी खास खास असे एक्झिबिशन्स घेऊन येत असते, भव्य प्रदर्शन घेऊन येत असते आणि तसंच आजही आलेली आहे. आज मी आलेली आहे घंटाळीला, ठाणा वेस्टला घंटाळी मंदिर आहे. तुम्ही बाजूला आता पूजा चाललेली आहे, तुम्ही आवाजही ऐकू शकत असाल. आणि त्याच्या बाजूलाच हे प्रदर्शन लागलेलं आहे आणि हे प्रदर्शन खास महिला दिनानिमित्त लागलेलं आहे. हॅपी WOMEN'S DAY सगळ्यांना <laughs> सगळ्यांना तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्यानिमित्तच हे घंटाळीला लागलेलं एक्झिबिशन आहे, प्रदर्शन आहे, ज्याची तारीख ही सात तारखेपासून सुरू झालेलं आहे ते सोळा मार्चपर्यंत राहणार आहे. म्हणजे सात मार्च ते सोळा मार्च आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर बघा आता संध्याकाळची वेळ आहे, लोक गर्दी वाढतच चाललेली आहे, तर त्याच्या आधी पटापट एक एक स्टॉल कव्हर करूया. नेक्स्ट स्टॉल बघा आपल्याला सी सेवन आहे आणि त्यांचं गुढीचं कलेक्शन प्लस लहान मुलांचे फ्रॉक्स, जे आता गुढीपाडव्यासाठी लहान लहान मुलींना आपण छान छान नटवतो तसे ते फ्रॉक्स तुम्हाला इथे पाहायला भेटतील. गुढी कशी आहे ताई? साडेतीनशे रुपये. तोरणं आहेत आणि ते त्यांची काय रेंज आहे? साडेपाचशे रुपये. टोप्या पण आहेत.
साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये. या सगळ्या साडेतीनशेच्याच का? कुठलीही घ्या साडेतीनशे रुपयामध्ये. त्यानंतर पर्सेस आहे, या ज्या आपण साडीवर मॅच करून घालू शकतो. ह्या कशा आहे?
त्या साडे नऊशे.
साडेनऊशे. आपलं नैवेद्याचं नैवेद्य खाली ठेवण्यासाठी हे कसं?
हे दीडशे.
दीडशे रुपये. फ्रॉकची रेंज काय आहे?
फ्रॉकची रेंज आपल्याकडे अगदी न्यू बॉर्न बेबीपासून हजार रुपयापासून स्टार्ट.
हजार रुपयापासून स्टार्ट आहे. अगदी अगदी जन्मता झालेल्या बाळाची सुद्धा तुम्हाला फ्रॉक इथे भेटून जाते. हां, हे बघा. ओके. स्टार्ट.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली सावंत. अ, दरवेळेप्रमाणेच यावेळी पण आपण घंटाळीमध्ये एक्झिबिशनमध्ये मोफत नाडी परीक्षा तसंच फ्री हेल्थ चेकअप ठेवलेला आहे. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्या. आणि शिवाय आपण इथे गुडघेदुखीसाठी अ, अ, अग्निकर्म म्हणून हे अ, आयुर्वेदिक पंचकर्म करतोय. तसंच आपले काही प्रोडक्ट्स आहेत. खास महिला दिन आहे उद्या आणि आपण सगळ्याच याच्यावरती डिस्काउंटेड प्राइजेसमध्ये ऑथेंटिक पद्धतीने बनवलेला च्यवनप्राश आहे. तसेच आपले काही हेअर केअर प्रोडक्ट्स आहेत. या सगळ्यावरती आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. अ, मी काही प्रोडक्ट्स दाखवू अ, इच्छिते. अ, हे आपलं ग्लिंट क्रीम म्हणून क्रीम आहे, जे काऊ घी बेसपासून बनवलेलं आहे. तसंच फेस पॅक आहे. हेअर केअर प्रोडक्ट्समध्ये आपल्याकडे हेअर सिरम आहे, एक टॉनिक आहे नारायणी म्हणून.
कुठलं हे?
हे नारायणी टॉनिक आहे, हे सिरम आहे.
हेच ना? हे सिरम आहे का?
येस, हे सिरम आहे.
फेस सिरम आहे?
नाही, हेअर सिरम आहे. हेअर केअर प्रोडक्ट्समधलं हे हेअर सिरम आहे.
हेअर सिरम. हा,
हे नारायणी म्हणून टॉनिक आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हे स्क्रब सोप आहे. उटणं कसं आपण दिवाळीमध्ये लावतो, पण हा आपण उटण्याचा स्क्रब सोप बनवलेला आहे.
हा हा हा, घ्या, हातात घ्या.
अ, हे आपलं ग्लिंट हं. हे आपलं ग्लिंट क्रीम आहे, जे तुपापासून बनवलेलं आहे. काऊगी याचा बेस आहे. अनंता म्हणून वनस्पती आहे, अ, त्याचा हा रंग आहे अगदी नॅचरल.
हम्म.
ह्याच्यामध्ये कोणतेही केमिकल वापरलेले नाहीत. नाईट क्रीम म्हणून तुम्ही हे लावू शकता.
रात्री
ड्राय स्किन हो, रात्री लावू शकता हे नाईट क्रीम म्हणून.
कुठल्याही स्किनसाठी?
कोणत्याही स्किन टाईपसाठी हे चाल. शिवाय लहान मुलांसाठी सुद्धा अगदी आपण केमिकल फ्री केलेलं आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आहे.
ओके. हम्म, बोला.
अ, हे आपलं फेस पॅक आहे. यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत अनंता मंजिष्ठा आणि चंदनासारखे अजून बरेच इन्ग्रेडियंट आहेत. तर हे तुम्ही अप्लाय केल्यावरती चेहऱ्याचं पिगमेंटेशन असेल किंवा अ, चेहऱ्यावरचे डार्क काही पॅचेस असतील तर ते सुद्धा अगदी छान ट्रीट होतात.
हम्म, ते कसं लावायचंय?
के अ, हे तुम्ही दिवसा लावायचं. कोणताही फेस पॅक असेल तो कधीही रात्री लावायचा नसतो, दिवसा लावायचं. दुधातून किंवा पाण्यातून, गुलाब पाण्यातून सुद्धा लावू शकता.
किती वेळा?
फक्त एकदा, फक्त एकदा अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर हे आपलं हर्बल सीरम आहे. आता तुम्हाला नेहमी ऑइल लावायला कंटाळा येतो ना ज्यांना, त्यांच्यासाठी सीरम खूप छान आहे. आयुर्वेदिक पद्धतीनेच केलेलं आहे. डेली लावू शकता आणि अ, अगदी केसांसाठी खूप छान आहे.
हम्म, ते कसं लावायचं म्हणजे मॉलिश करायचं?
हे तुम्ही डेली रुटी रूट्सना लावायचं आहे, हेअर रूट्सना.
हलकं मॉलिश करायचंय?
येस, हलका मॉलिश करू शकता किंवा जस्ट लावून अप्लाय करू शकता रूट्सना.
ओके.
हे आपलं टॉनिक आहे जे लहान मुलांपासून ते प्रेग्नंट लेडी ह्यांच्यासाठी उपयोगी आहे. अ, अश्वगंधा, बला किंवा नारायणी, शतावरी म्हणून एक औषधी वनस्पती आहे.
हम्म, ते घ्याय कसं घ्यावं लागतं?
हे तुम्ही एक चमचा दुधातून किंवा पाण्यातून असं घेऊ शकता.
अच्छा, ओके.
हं.
किती वेळा?
दोन वेळा घ्यायचं आहे ते, दिवसातून दोन वेळेला, सकाळी एक चमचा आणि रात्री एक चमचा.
दोन वेळा, म्हणजे सकाळी. ओके, ठीक आहे. आता
हा आपला स्क्रब सोप आहे.
हम्म,
उटणं आपण दिवाळीमध्येच फक्त लावतो, पण त्या आपल्याला डेड स्किन काढायची असेल आणि आपलं स्किन छान ठेवायची असेल मऊ, तर उपटन स्क्रब सोप आम्ही बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये उटण्याची पावडर वापरलेली आहे.
हम्म, अच्छा, ओके. त्यानंतर हे?
त्यानंतर आपलं हे हेअर केअर ऑइल आहे. हेअर केअर ऑइलसुद्धा आपण सगळे भृंगराज किंवा जटामांसी अशा वनस्पती, बाकूची बी आहे, आवळा आहे, अशा वनस्पती वापरून बनवलेला आहे.
हम्म, हे किती एम एल आहे
हे दोनशे एम एल आहे.
आणि कसं आहे?
दोनशे M L two fifty rupees.
Okay. आणि हे च्यवनप्राश
त्यानंतर आपण च्यवनप्राश हा अगदी ऑथेंटिक शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला च्यवनप्राश आहे. तर ह्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण आपण अत्यंत कमी ठेवलेलं आहे आणि आवळ्यांचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. शिवाय ह्याच्यामध्ये बऱ्याच वनस्पती आहेत ज्या मुलांची इम्युनिटी वाढवायला.
किती एम एल आहे ते?
हे पाव के जी आहे.
आणि ते कसं आहे?
पाव के जी चारशे रुपये, फोर हंड्रेड रुपीज.
ओके. आता बोला.
सात ते सोळा मार्च घंटाळी इथल्या एक्झिबिशनमध्ये आपण फ्री हेल्थ चेकअप नाडी परीक्षा देतोय. तर या नंबरवरती तुम्ही सगळ्यांनी संपर्क करू शकता. शिवाय आपलं क्लिनिक हे अगदी जवळच आहे, घंटाळीच्या जवळ विष्णुनगरमध्ये, तर तिथे सुद्धा आपण संपर्क करू शकता. मी thank you so much. Shri Vishwaswaroop Ayurveda Panchakarma centre, doctor Sonali Sawant.
बोला.
नमस्कार, मी अस्मिता पेंडसे, अस्मी आर्ट्स सादर करत आहे तुमच्यासमोर nameplates, paintings, murals, wall clocks, सगळे हँडीक्राफ्ट प्रोडक्ट्स आहेत. आणि आमची स्पेशालिटी आहे की आम्ही तुम्हाला कस्टमाइज बनवून देतो तुमच्या साईज, किमतीनुसार आणि कलर स्कीमनुसार, कॉम्बिनेशन्सनुसार. आम्ही तुमचा कॉन्सेप्टसुद्धा डेव्हलप करतो. सगळे हँडक्राफ्टेड प्रोडक्ट आहेत, प्रत्येकावर लॅमिनेशन आहे. तुम्ही बघू शकता जी ग्लेझिंग आहे, त्यामुळे तुम्ही हे सगळे ओल्या फडक्याने सुद्धा पुसू शकता. त्याच्यामध्ये कलर व्हेरिएशन्स मिळतील. माझ्याकडे अगदी ही पन्नास रुपयाची मॅग्नेट्स आहेत. पन्नास रुपयापासून साडेतीन चार हजारापर्यंत वेगळे वेगळे पीसेस आहेत. तसेच इथे तुम्ही खाली बघू शकता, हे की होल्डर्स आहेत सगळे गणपतीचे आहेत, वेगळे वेगळे ॲनिमल्सचे आहेत. नंतर ह्या दरवाजासमोर ठेवायच्या उंबरठ्याच्या पट्ट्या आहेत देवघराच्या, वारलीचे की होल्डर्स आहेत, सरस्वती आहेत वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये.
जी कसे आहेत पण?
या सरस्वती पाच अंकी आहेत, या चारशेच्या आहेत, साडेपाच बाय साडेपाच इंची, आठ बाय आठ इंचच्या पाचशे आणि ह्या नऊ इंक नऊ अंकी सहाशे रुपयाला. तशीच ही पाटीवाली पण सरस्वती आहे, छोटी पाटी मुद्दाम डेव्हलप.
हां,
अशा सगळ्या विविध प्रकारच्या कलरफुल नेमप्लेट्स आहेत.
ह्या नेम प्लेट्सची साधारणतः रेंज कुठपासून आहे?
हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हजार रुपयापासून.
येस.
ओके.
आणि तुमच्या साईज आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल.
तुमचा नंबर पण शेअर होता तर जर तुम्हाला करायचा असेल तर.
नक्कीच, nine nine two zero two one nine three one zero आणि माझी वेबसाईट आहे W W W dot Asmi arts dot com.
बोला.
हे एक्झिबिशन सात ते सोळा मार्च सात ते सोळा मार्च घंटाळी मैदान येथे आहे, कन्झ्युमर ट्रेड फेअर.
मार
नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल आहे बी फॉर्टीन. Thank you.
हाँ, बोलो.
Uh, very good evening to everyone. So we have a coffee product, pure Arabica, and in this we have a flavor of vanilla, caramel, chocolate, hazelnut, cappuccino, like that. So ये है, यहाँ से दिखाइए मैम, ये अरेबिका है जिसमें हंड्रेड ग्राम है, फिफ्टी ग्राम का जार है। उसके बाद सारे फ्लेवर्स है, हेज़लनट है, होटल ब्लेंड है, वनीला है, यहाँ पे कैरामल है, चॉकलेट है, कैपेचिनो है। ये सारे फ्लेवर्स आपको twenty five gram, fifty gram, hundred grams में हो जाएगा। होम डिलीवरी होती है, ऑनलाइन आप ऑर्डर कर सकते हो।
नंबर शेयर कीजिए.
हाँ हाँ, एक मिनट। ये हमारा
ये प्राइस क्या है लेकिन?
ये बड़ा बॉटल सिक्स फोर्टी नाइन में है और छोटा बॉटल थ्री फोर्टी नाइन में है। एक जार आपको three to four two to three month अच्छे से चलता है, क्योंकि प्योर कॉफ़ी है ना, चिकरी वगैरह ज़्यादा एडेड नहीं है।
हम्म हम्म ओके, नंबर शेयर करना.
और ये मेरा कॉन्टैक्ट डिटेल्स है और प्रोडक्ट्स डिटेल्स है इसमें।
अच्छा,
आप यहाँ से कांटेक्ट कर सकते हो, ऑर्डर कर सकते हो।
होम डिलीवरी है?
Yes yes, free home delivery है ऑल ओवर महाराष्ट्र।
अच्छा, कितने परचेज तक, मतलब बाबा इतना किया तो ही होम डिलीवरी, ऐसा कुछ है?
और above four ninety nine free home delivery है।
ओ
और वैसे तो पैन इंडिया डिलीवरी है, आप कहीं से ऑर्डर कर सकते हो, ऑर्डर पहुँचेगा।
ठीक है. हाँ बोला.
Very good evening to everyone. So हमारे पास प्रोडक्ट है कॉफ़ी का, प्योर अरेबिका।
हम्म, बोल.
नमस्कार. ही सगळी हँडमेड आणि होममेड प्रोडक्ट्स आहेत. ठाण्याला घंटाळीला एक्झिबिशनला लावली आहेत मी.
हा, हे काय सांग?
एस एल एस आणि पॅराबेन फ्री सोप्स आहेत.
हा, हे कसे आहेत पण?
सेवन्टी टू एटीच्या रेंजमध्ये.
अच्छा, त्यानंतर हे काय आहे?
उटणं आहे, ही सिरीज आहे नीमची पूर्ण, म्हणजे त्यात साबण आहे, फेसवॉश आहे.
हा हा, पूर्ण पॅकेज.
हां,
पूर्ण पॅकेज कसं आहे?
पूर्ण पॅकेज म्हणून नाही ठेवलं मी, ती सिरीज म्हणून ठेवले की पूर्ण सिरीज आहे नीमची.
ओ, हे काय आहे पण?
शॅम्पू आहे, फेसवॉश आहे, साबण आहे, क्रीम आहे आणि जेल आहे.
अच्छा अच्छा, त्यानंतर मग हे काय आहे?
फेसवॉश आणि बॉडी वॉश आहेत.
ते कसे काय रेंजमध्ये?
वन थर्टीचे फेसवॉश आहेत आणि हंड्रेड टूचे बॉडी वॉश आहेत.
ओके, दत्तमंजन कसं आहे?
दंतमंजन सेवन्टीला आहे, टोबॅको फ्री आहे आणि ते
हे काय आहे?
परफ्युम्स Two hundred.
परफ्यूम कसे? Two hundred. ठीक.
अशी चप्पल आहे, पी यू फोम.
ॲक्युप्रेशर.
हां, पी यू फोमची आहे. ही घरात तुम्ही वापरू शकता, बाहेर पण वापरू शकता. हे पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी सगळ्यासाठी ही चांगली आहे.
घरात आपली हां.
हो, हे बघा, सगळे हे त्याच्यासाठी.
आणि ही कशी आहे?
याची प्राईस पाचशे रुपये आहे. आपण डिस्काउंट करून पा चारशे पन्नास रुपये देऊ.
हम्म ओके, डिस्काउंट करून चारशे पन्नास.
चारशे पन्नास.
शंभर घ्या बोलते आहे, म्हणलं तर जास्त देते मला.
नाही नाही. अं, हे बघ, हे झाले अडीचशे.
कस्टमर खुश आहेत.
क- कारण चांगला आहे माल, चांगला आहे सगळा.
बघा बघा, ते म्हणतायत छान क्वालिटी आहे. ओके, बरं.
तुम्ही काय रील बिल नाही करत आहे ना?
हो ना, का हो?
कुठे को- कोणाला दाखवत आहे?
थर्टी सिक्स इंचाचं आहे बघा हे मंगळसूत्र, छान नाजूकसं आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये आहे.
मी असं काय झालं, माझ्या मैत्रिणी पण म्हणतात मला असं कर.
हे बघा, मी तुम्हाला घालून पण दाखवते.
बरं झालं माझ्या आता ना आपण हा बिशप करूया, ते जाऊ दे. हा, हे बघ, तीस त्रिक नव्वद, नव्वद आणि दीडशे.
असं छान साडीवर मस्त अगदी साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला मंगळसूत्र भेटून जात आहे.
तीनशे चाळीस
तीनशे चाळीस ना, थोडं
बघा ना,
अगदी
कमी कर ना.
बघा, हे तर प्रश्नच नाही. पन्नास तुम्हाला कमी
इझी टू
हो,
केलेच आहेत.
कॅरी, सहज कुठेही कॅरी करू शकता, स्वस्त आणि मस्त.
कमी केलं. हे शंभर आहे का?
नाही, ते
नाही, हे असू दे, याच्यात कमी कर हे नाही.
त्यामध्ये दुसरी पण एक डिझाईन आहे, जे सगळे थर्टी सिक्स इंचाचे आहेत.
तीस ना,
हे बघ.
तीस एक नव्वद.
ऐंशी लावा बस, तुमचा शब्द डबल.
कुठलं ऐंशीला ना?
आणि
हे नव्वद होतात ना, ऐंशी लावा.
ताई हे कसं आहे?
बरं, टोटल किती आली?
ते शंभर,
शंभर रुपये, फक्त
टोटल किती आली माझी?
तीनशे तीस
शंभर रुपये.
तीनशे तीस.
बरोबर
ओके.
माझा रुमाल गेला त्या गडबडीत कुठेतरी.
आणि ह्या व्यतिरिक्त मोठे मंगळसूत्र आहेत का?
आहे. वन ग्रॅममध्ये सुद्धा आहे, मायक्रोचे पण आहेत.
वन ग्रॅम मध्ये पण आहेत, त्यातला एखादा पीस दाखवा ना.
हे नाही
ओके, काय म्हणाले?
मध्ये
त्यानंतर बघा, हे असे छान छान कानातले तुम्हाला थर्टी थर्टी रुपीजमध्ये भेटणार आहेत. सुंदर असे कानातले आहेत हे बघा, फक्त तीस रुपयाला.
त्याच्यात दाखव.
वाव, आजचा हा पहिलाच दिवस आहे.
हा, माझ्या इथे पडते. तीनशे तीस देते.
हे बघा, मी तुम्हाला डिझाईन दाखवते.
हे दे ना गीता.
सगळे तीस तीस रुपयाला आहेत.
वीस वीस.
जसं नेहमीप्रमाणे आपण बघतो, जसं आपण एंट्री करतो तर पहिला स्टॉल आपल्याला हा ज्वेलरीचा पाहायला भेटतो. आणि इकडे काय तर मॅट चटई आहे. तर आपण जरा इकडे जाऊया. नमस्कार, तर तुमच्याकडे ड्रेस मटेरियल्स आहेत हा ना,
हाय. कुर्तीज आहे, मटेरियल्स आहेत, मोस्ट ऑफली कुर्तीज आहे. ह्या सगळ्या कुर्तीज आहेत.
कुर्तीज आहेत.
समर वेअर कलेक्शन
जरा ब दाखवता काय की म्हणजे प्राइस काय आहे त्यांची कुर्तींची, आणि WOMEN'S DAY तुम्ही काय खास ऑफर्स ठेवले आहेत का?
सिक्स फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे तर टू थाउजंडपर्यंत. वुमन्स डेसाठी स्पेशल्स म्हणजे कलेक्शन खूप छान आहे.
मला सांगा, टॉपची प्राइस कुठपासून आहे?
पाचशेपासून सुरुवात आहे. मग हां, मग लिन हां मग लिननमध्ये पण येणार, सिल्क येतं, मसलिन, सिल्क मसलिनमध्ये पण येतं.
ह्या टॉपची प्राइस पाचशे रुपयापासून. लिनन, सिल्क, मसलिन, कॉटन
हे बघा, हे सिल्कचे असे आहेत. कॉटनमध्ये येणार सिल्क.
हे सगळे पाचशेच्या रेंजमध्ये आहे.
पाचशेपासून सुरुवात सुरुवात.
पाचशेपासून सुरुवात आहे. ओके. आणि कुठले?
मग हा पण एक सेट येतो, हा पण पूर्ण फुल सेट येतो.
अच्छा,
ही पॅन्ट येणार, विथ पॅन्ट आहे.
ते तो कसा आहे?
हा सेवन्टीन हंड्रेडचा पूर्ण सेट आहे, सतराशे.
सतराशे रुपये. अच्छा.
आणि मग हे टॉप पण आहे, सिंगलमध्ये पण टॉप नाही. हे वन पीस आहे.
इथे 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 हे जे लागले ते
हे अठराशेपासून आहे सुरुवात. तसं सिल्क सिल्कचं
अठराशे पासून. जसं की तो मला खूप छान वाट वाटला, आवडला.
हा ना, हा अठराशे पन्नासला आहे आणि तो कॉटनमध्ये सोळाशे विथ दुपट्टा पूर्ण.
हां, अठराशे पन्नास, तो सोळाशे पन्नास. आणि हे हे टॉप
टॉपची सुरुवात सिक्स फिफ्टीपासून सुरुवात आहे.
हा बघू एक व्हाईट.
हा जो सिल्क आत्ता वरती दाखवला ना, हा
अच्छा, साडेसहाशे रुपये.
हा अठराशेला, हा अठराशे अठराशे.
अकराशे, अठराशे. ओके. तर बघितलं की असे सहाशे रुपयापासून स्टार्ट होतात.
मग मसलिनमधले हे पण आहे.
हे कॉटन आहे का हो?
हां, कॉटन आहे, समर वेअर कलेक्शन आहे.
हां, समरचं कलेक्शन.
ते बघा, इकडे पण आहे, व्हाईटमध्ये आहेत, ते पण आहेत सगळं.
हे पण थ्री पीसमध्ये.
हां, विथ दुपट्टा येणार.
आणि हे कसं आहे?
हा येणार अठराशेला विथ दुपट्टा पूर्ण.
अठराशे ना? ह्याच्यामध्ये कलर्स आहेत?
आहेत अवेलेबल सगळे आहेत. हा एक कलर आहे.
कलर्स आहेत. ओके.
हे बघा, हा पण एक कलर आहे याच्यात.
हां, तो आता आपण बघितला तो.
हा हा पण एक कलर आहे.
हां, उन्हाळ्यासाठी बघा हे थ्री पीस समर कलेक्शन खूप बेस्ट आहे.
हे व्हाईटमध्ये अगदी समर कलेक्शन मस्त.
आणि हा लागलेला आहे तो
हा पण सिल्कमध्ये जातो मॅडम, तो पण अठराशेला, अठराशे,
तो कसा? अठराशे ना? कारण अकराशे आणि अठराशे मध्ये लई गफलत होते.
one hundred eight one hundred.
<laughs> बरं, ठीक आहे, ठीक आहे, चला. इथे आपल्याला बघा बेडशीटचं कलेक्शन, रजाई ही पाहायला भेटते. भैया, ये बेडशीट्स कैसे?
एट फिफ्टी का आएगा।
Single, double?
Double
Double eight fifty. हो, ये प्युअर कॉटन आहे ना?
pure handloom khadi cotton में,
हँडलूम खादी कॉटन आहे बघा. तो ये डबल विथ पिलो
दो पिलो
एट फिफ्टी.
eight fifty,
तो सिंगल का कितना?
सिंगल साढ़े पाँच सौ।
साढ़े पाँच सौ. रजाई कैसे?
ये आएगा हज़ार रुपये का पतला वाला, ये अट्ठारह सौ का है,
थाउजंड में. ही अठारह रुपये.
ये चार हज़ार डबल बेड।
ये चार हजार. ये डबल है ना इसे? अच्छा.
एट फिफ्टी से स्टार्ट है, अलग अलग प्राइस में।
हम्म, साडेआठशे डबल आणि पा पाचशे ना? साडेपाचशे सिंगल.
आहे माझा नऊ.
खादीचे कसे आहे ते?
हा, खादीचा वेगवेगळा आहे मॅम. हे फुल कुर्ता तुम्हाला भेटेल, कॉटनमध्ये प्युअर आहे. ही सिक्स फिफ्टीला सिंगल आहे आणि ऑफर येते आमच्याकडे, तर दोन हजारमध्ये तुम्ही तीन घेऊ शकता.
म्हणजे लॉंग शॉर्ट दोन्ही पण हा ना?
लॉंग शॉर्ट मिक्समध्ये, प्रिंटेडमध्ये पण हे एट फिफ्टी आहे, तर तुम्ही सिंगल आणि प्लेन मिक्समध्ये घेऊ शकता तीन कुर्ती पण दोन हजार.
दोन हजारामध्ये तीन, असं कॉम्बिनेशन पण करू शकतो आपण.
हो, कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. आणि ही प्युअर कॉटनचा खादीचा शर्ट येणार मॅम. आता गरमी वगैरे आहे तर प्युअर कॉटन आहे. ही हाफ स्लीव्ह आहे, फोर फिफ्टीला आहे की थाउजंडला थ्री आहे. फुल स्लीव्ह आहे हे बघा फुलमध्ये.
थाउजंडचे तीन.
याच्यामध्ये पण वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला भेटेल.
हे पण थाउजंडचे तीन.
नाही नाही, हे तुम्हाला <laughs> थाउजंडला तीन नाही आहे, हे पाचशे पन्नासचा एक आहे.
हा, पाचशे पन्नासला एक. ह्याच्यात काय ऑफर नाही ठेवली तुम्ही?
याच्यामध्ये पण ऑफर आहे, जसं कस्टमरला जास्त घ्यायचं असेल त्याच्यामध्ये आम्ही टेन पर्सेंट कमी करून देणार.
ओके, बघितलं तर
हो. आणि याच्यामध्ये ही मोदी जॅकेट, मोदी ही पण आहे आमच्याकडे. हे बघा, ही हाफ कुर्ता अशी.
काय? अच्छा, हां, हे कसे?
हे सिंगल फोर फिफ्टी आहे, हे थाउजंडला तीन येणार. तर तुम्ही दोन शर्ट किंवा ही एक असे मिक्समध्ये घेऊ शकता.
ह्याच्यामध्ये पण आपण कॉम्बिनेशन करू शकतो.
हां, कॉम्बिनेशन हो घेऊ शकता. ही बघा, अशी शर्ट्स पण आहे लायनिंगमध्ये, ऑफिससाठी लागतात आता, तर ऑफिससाठी पण वेगवेगळे कलेक्शन.
हां, ऑफिस वेअर पण आहे का?
हो, हे बघा, ऑफिसमध्ये लागतात, सिंगल प्लेन कलर्स पण आहे ऑप्शनमध्ये.
हम्म,
ही सर्व हाफ स्लीव्ज आहे, ही हाफ आहे आणि फुलमध्ये पण आमच्याकडे ऑप्शन्स आहे मॅम.
हाफमध्ये. प्राइस तीस ना, जी तुम्ही आता सांगितली प्राइस तीस ना आता बोललात?
हां, प्राईस तीच आहे मॅम. ही हाफची फोर फिफ्टीला आहे की थाउजंडला तीन येणार.
हां, थाउजंडला तीन आहेत.
हो.
अच्छा,
आणि ही बघा, ही हाफ होती, आता ही फुलमध्ये कलेक्शन आहे.
ही फुलमध्ये आहेत.
हो, ही फुलमध्ये कलेक्शन आहे.
हां, ओके.
हे बघा, आणि ही सर्व कॉटन आहे, इझी टू वॉश आहे. हे बघा, ही सर्व कलेक्शन आहे जे
हम्म. खास समर कलेक्शन आहे, गरमीसाठी एकदम उत्तम.
समर कलेक्शन आहे.
आणि आता सणवार येत आहेत, तर त्यासाठी तुम्हाला पण खादीमध्ये छान असा पर्याय अवेलेबल आहे. बरं, तुमची काय होम डिलिव्हरी आहे का?
हो, होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
तुमचा नंबर पण शेअर करा.
बरोबर. माझं नाव किनू भगत आहे आणि आमच्याकडे डिलिव्हरी, होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. मिनिमम टू थाउजंडचं ऑर्डर असणार तेव्हा डिलिव्हरी पण भेटेल तुम्हाला. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero two nine one double nine double nine six. तर तुम्ही कधी पण ऑनलाईन करा, मी व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला डिझाईन्स आणि पॅटर्न तुम्हाला भेटून जाईल.
व्हॉट्सअप.
Thank you.
कशा आहेत ह्या पॅन्टी?
सिक्स सिक्स एटी से स्टार्टिंग है, six twenty, six forty, six twenty,
कितना? छः सौ पच्चीस रुपये, छः सौ बीस रुपये.
छः सौ बीस रुपये।
और ये T shirts
T shirt six hundred starting.
Six hundred से, कौन सा भी लो.
कौन सा भी लो, ऐसा राउंड नेक प्लेन मिलेंगे टू हंड्रेड का आएगा
राउंड में म्हणजे वो कॉलर का नहीं होगा, वो टू हंड्रेड में है ना?
और गोल का टू हंड्रेड
और साइज जो भी हो,
साइज जो भी
प्राइस वही. अभी क्या बोला आपने?
प्राइस है
अ, इसकी two hundred.
two hundred round neck.
Okay. और ये वाला
Track pant ये बरमूडा मैडम शॉर्ट सेवेंटी स्टार्टिंग है।
बरमुडे कैसे?
One seventy, one seventy
one seventy से स्टार्ट है, जो कहाँ से होता है जाता है?
one seventy, four hundred, five eighty, five sixty, then again size wise.
Size wise है. ओके.
अरे बोल ना.
बरं, मला सांग तू हे टॉप कसे आहेत सांग, एकेकाची प्राइस सांग मला.
अं, सगळे सगळे वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत.
हा, जसा हा हा सांग पहिला.
आपले इकतमध्ये आहे. हा तो आहे अजरकमध्ये आहे आपल्याकडे, प्युअर कॉटनमध्ये आहे, तो पंधराशेला आहे.
पंधराशे रुपये. त्याच्यानंतर तो ब्लॅकवाला
तो साडेनऊशेला आहे.
साडे नऊशे.
ते मल कॉटनमध्ये आहे, हा पंधराशेला आहे.
हे हा पंधराशे रुपयामध्ये. शॉर्ट टॉप आहेत.
शॉर्ट टॉप नाही आपल्याकडे, वन पीस आहेत, ते साडेनऊशेपर्यंत आहेत. प्युअर कॉटनमध्ये आहे.
वन पीसची रेंज साडे नऊशे पासून स्टार्ट आहे.
हां, आणि इकत कॉटन.
इकत कॉटन. ओके, ठीक आहे.